अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चांगली वेळ येण्यापूर्वी मांजर देते काही संकेत. श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जर चांगले दिवस यायचे असेल तर मुके प्राणी, वनस्पती याद्वारे त्याला संकेत मिळतात. मानवी जीवनामध्ये अनेक सुखदुःख सामावलेली असतात. कधी संकट येईल सांगता येत नाही. परिसरामध्ये असे काही प्राणी आहे की ते आपल्यावर संकट येणार असेल तर ते अगोदरच संकेत देतात आणि जर आपल्यावर चांगली वेळ येणार असेल तरी देखील ते आपल्याला अगोदरच संकेत देतात. आपल्याला एक प्राणी संकेत देत असतो. तो कोणता प्राणी आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. आपण अनेकदा पाहिलेलं आहे, मांजर घरात येऊन आपलं दूध पिते, पण जर एखाद्या वेळेस घरात येऊन मांजरीने पाणी पिलं तर ते अत्यंत शुभ मानले जाते. त्या घरातल्या व्यक्तींना चांगले दिवस येणार आहे असं समजावं. तुमच्या आयुष्यामध्ये काही चांगल्या घटना घडणार आहे असा तो संकेत असतो. घरामध्ये मांजरीने पाणी पिलं तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे असं समजावं. तुमच्या घरामध्ये पैशाच्या समस्या दूर होणार आहे, आर्थिक अडचणी दूर होणार आहे आणि घरामध्ये भरभराट होण्याची ही लक्षणे आहेत. तुम्ही प्रगतीकडे वाटचाल करणार आहात असा हा मांजर घरामध्ये पाणी पिण्याचा शुभ संकेत आहे. नंबर दोन, जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराच्या अगदी बाजूला दोन मांजर भांडत असेल तर त्यांना ताबडतोब हकलवा, कारण दोन मांजर भांडत असेल तर ते तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांसाठी अत्यंत अशुभ मानले जाते. तुमच्यावर मोठे संकट येणार आहे असा तो संदेश आहे.
अशा वेळेस तुमच्या घरामधील व्यक्तींशी भांडणे, वादविवाद होण्याची शक्यता आहे किंवा शेजाऱ्यांशी वादविवाद होण्याची शक्यता असते. असा संकेत तुम्हाला मिळाला असेल तर घरामध्ये शांततेचं वातावरण ठेवावं. विशेष करून महिलांनी शांतता पाळण्याची अत्यंत गरज आहे. नंबर तीन, प्रवासाला जाताना जर मांजर आडवे गेले तर ते अत्यंत अशुभ मानले जाते. अशा वेळेस तुम्ही प्रवास करू नये, ते कामही पूर्ण होणार नाही आणि संकटसुद्धा येतात. मागे येणे शक्य नसेल तर तुम्ही एक उपाय करू शकता, तो म्हणजे दहा पावले मागे यावे, त्यानंतर तुमच्या कामासाठी तुम्ही रवाना होऊ शकता. मांजर आडवी जाणे हा देखील एक शुभ संकेत आपण म्हणू शकतो, कारण मांजर आडवे गेल्यानंतर ती आपल्याला सावध करते, आपण संकटापासून वाचू शकतो. नंबर पाच, जसे कुत्र्याचे रडणे देखील अशुभ मानले जाते तसेच मांजराचे रडणे देखील आपल्यासाठी अशुभ आहे. जर आपल्या आसपास किंवा घरामध्ये मांजर रडत असेल तर तिला हकलून लावा, ते आपल्यासाठी अशुभ आहे. मांजरीच्या रडण्याने घरामध्ये काहीतरी वाईट घटना घडणार आहे असा सांगतात, त्यामुळे मांजराला लवकर हकलून द्या, म्हणजे आपल्यावर संकट येणार नाही. जर तुमच्या घरामध्ये मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर ते शुभ मानले जाते. माता लक्ष्मीचा तुमच्यावर आशीर्वाद आहे असा हा संकेत मांजर पिल्लांना जन्म देण्याचा आहे. अशा वेळेस पिल्लांना मांजरीला हकलून देऊ नका, त्यांना त्रास देऊ नका, त्यांना खायला द्यावे, मांजराला दूध द्यावे. तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या शिखरावर चढाल. नंबर सहा, जर तुमच्या घरामध्ये मांजर येऊन उदास अवस्थेमध्ये बसली तर ते सुद्धा अशुभ संकेत आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी आहे. अशा वेळेस त्या मांजराला हकलून लावा आणि आपल्या देवघरात जाऊन देवांना प्रार्थना करा की माझ्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर होऊ देत.
असं केल्याने तुमच्या कुटुंबावर येणारे संकट दूर होते. नंबर सात, जर मांजराने तुमच्यावर पंजा मारला तर ते सुद्धा अशुभ मानले जाते. अशा वेळेस तुम्ही मंदिरात जावे, हनुमान मंदिरात किंवा भैरवनाथाच्या मंदिरामध्ये जाऊन तेथे जाऊन प्रसाद ठेवावा, दिवा लावावा आणि देवांसमोर संकट येऊ देऊ नये अशी प्रार्थना करावी.
नंबर आठ, स्वप्नामध्ये जर मांजर दिसली तर ते शुभ मानले जाते. पण तीच मांजर जर मेलेली असेल किंवा कर्कश आवाजामध्ये ओरडत असेल तर ते शुभ मानले जात नाही. स्वप्नामध्ये मांजर चांगल्या अवस्थेत पाहणे हे शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की आपल्या जीवनामध्ये आनंद देणाऱ्या गोष्टी घडणार आहे. यशाची ही चांगली लक्षणे आहेत. नंबर नऊ, मांजर हा प्राणी सर्वभक्षी प्राणी आहे, म्हणजे तो मांस किंवा शाकाहारी दोन्हीही खातो. जर मांजरीने माशाचा तुकडा किंवा इतर कोणत्याही मांसाहार मांसाहाराचे तुकडे आपल्या घराजवळ आणून टाकले तर ते अत्यंत अशुभ मानले जाते. आपल्या घरामध्ये एखादा अपघात होणार आहे किंवा एखादा व्यक्ती आपल्या घरातील आजारी पडण्याची ही वाईट लक्षणे आहेत. त्यासाठी तुम्ही अगोदरच सावधगिरी बाळगावी. आपल्या कुटुंबातील व्यक्तींची काळजी घ्यावी आणि देवी मातेला प्रार्थना करावी की माझ्या घरावर कोणतेही वाईट संकट येऊ देऊ नको. नंबर दहा, जर सकाळी तुमच्या घरामध्ये मांजर आली तर ते शुभ मानले जाते. त्याचबरोबर पहाटे जर तुमच्या घरामध्ये मांजर आली तर ते सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. तुम्हाला देवाने आशीर्वाद दिला आहे. इथून पुढे तुमचे जे काही काम आहे ते सुरळीत पार पार पडणार आहे, असा हा शुभ संकेत मांजराचा आहे. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकत असते. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.